नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामुळं राज्यामध्ये आता सार्वत्रिक अशा प्रकारच्या पाऊस पडण्यास सुरुवात झालेली आहे. ही पावसाची जी सक्रियता आहे राज्यामध्ये आपल्याला दहा जुलैपर्यंत बघायला मिळणार आहे. पाच जुलै, सहा जुलै, सात जुलै, आठ जुलै आणि नऊ जुलै या तारखांदरम्यान पावसाचा जोर हा अतिशय भयानक, अतिशय तुफानी त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं याची सर्वांनी नोंद घेणे, सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. राज्यातील हा पावसाचा प्रभाव विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये सर्वाधिक दिसून येईल. यामध्ये कोणत्या भागामध्ये नेमका पावसाचा प्रभाव हा अधिकतर असेल, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता कमी राहील, याची संपूर्ण सविस्तर अचूक माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे चार जुलैपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. पाच जुलै, सहा जुलै, सात जुलै, आठ जुलै, नऊ जुलै आणि दहा जुलैपर्यंत ही जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये आपल्याला पहिले तीन दिवस जे आहेत म्हणजेच की सात जुलैपर्यंत विदर्भ व मराठवाड्यामध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय दिसून येईल. त्यानंतर पावसाचा प्रभाव जास्त करून जो आहे तो कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता अत्यंत जोरदार अशी बघायला मिळणार आहे. पाच जुलै रोजी आपल्याला पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळेल. सायंकाळी सहा ते सात वाजल्यापासून जोरदार पावसाला सुरुवात झालेली त्या ठिकाणी असणार आहे.
त्यानंतर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ दोन्ही भागांमध्ये समान परिस्थिती असेल. आपण जी आता बघितली ती आपण पूर्व विदर्भाची बघितली, आता आपण पश्चिम विदर्भाची बघणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव हा जो पश्चिम विदर्भाचा भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची परिस्थिती आजच्या तारखेमध्ये समान अशी बघायला मिळणार आहे. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. सायंकाळी पाच ते सहा वाजल्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर ढग दाटून येऊन अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. मेघगर्जेचा मेघगर्जनेचा परिणाम त्या ठिकाणी त्यासोबत असेल. मराठवाड्यामधील हिंगोली, परभणी, नांदेड परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून या परिसरामध्ये पावसाने दडी मारल्यामुळं शेतकऱ्यांना त्यामुळे चिंता लागली होती, मात्र आता ही चिंता मिटलेली आहे, कारण आजच्या तारखेमध्ये पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर वर्तवण्यात येत आहे आणि पावसाचा प्रभाव देखील त्या ठिकाणी जोरदार अशा प्रकारचा असेल. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या भागामध्ये देखील आज दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय असेल आणि त्यानंतर जे आहे दुपारी चार वाजल्यानंतर पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि रात्री नऊ ते दहा वाजल्याच्या दरम्यान मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील आपल्याला काही भागात सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू असलेली दिसून येईल, तर काही भागांमध्ये जे आहे येत्या सात ते आठ तासांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा दिवसभर त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर कोकणपट्टीचा विचार करता कोकणामध्ये समुद्र किनारपट्टी लगतची जी गावे आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे. येलो अलर्ट त्या भागाला देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये जे आहे आपल्याला मेघगर्जनेसह अतिशय मुसळधार पाऊस सक्रिय होताना दिसून येईल. सकाळपासूनच काही भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली असेल तर काही भागांमध्ये जे आहे येत्या पाच ते सहा तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच रात्रीच्या वेळेस देखील पावसाची सततधार सुरू राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आज असेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील, पावसाची सततधार सुरू होईल ती आणि पावसाचा जो प्रभाव आहे तो आपल्याला दुपारी दोन ते तीन वाजल्यानंतर बघायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगरच्या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघायला मिळणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा विचार करता नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये होण्याची शक्यता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात आलेली आहे.
दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम राहून सकाळपासूनच अनेक भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली असेल. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे परिसरामध्ये दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम मिळेल बघायला मिळेल आणि दुपारी चार वाजल्यानंतर मात्र मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर या भागामध्ये जे आहे पावसाचा स्वरूप जे आहे ते आपल्याला मेघगर्जनेसह अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय राहताना या भागामध्ये आपल्याला दिसून येईल. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट. आज पाच जुलै रोजी अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी होणार आहे आणि ही पावसाची सक्रियता आता दहा जुलैपर्यंत राज्यामध्ये असणार आहे. त्यामुळं ही सर्व शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी या ठिकाणी अपडेट जी आहे ती आहे. तर ही जी होती आपण अपडेट ही आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे अचूकपणे या ठिकाणी बघितलेली आहे. अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.